मी विद्यार्थ्यांना एवढंच सांगू इच्छितो, खेळामध्ये हारणं आणि जिंकणं महत्वाचं नसतं. खेळात महत्वाची असते ती खेळाची भावना, स्पोर्ट्समन स्पिरिट. खेळाचं महत्व काय आहे तर खेळाडू जो असतो तो कधी हारतो कधी जिंकतो, पण हारल्यानंतर तो दुखी होत नाही, पुन्हा जिंकण्याकरता प्रयत्न करतो. जिंकल्यानंतर तो स्वस्थ बसत नाही, पुढच्या वेळेस अधिक चांगलं कसं जिंकता येईल याचा प्रयत्न तो करतो. आणि म्हणूनच जीवनामध्ये जो खेळाडू असतो, ज्याच्यामध्ये खिलाडू वृत्ती असते, त्याला जीवनात कितीही संघर्ष करावा लागला तरी त्या संघर्षात तो मागे वळून पाहत नाही. संघर्षात मागे जावं लागलं तर पुन्हा तयारी करतो आणि जिंकण्याचा प्रयत्न करतो, जिंकला तर अजून चांगलं करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून आपल्यामध्ये खेळाडूची भावना, खिलाडू वृत्ती ही तयार करणं हा खेळाचा खरा उद्देश आहे. आणि म्हणून सगळ्या खेळाडूंचं मी मनापासून अभिनंदन करतो. जे जिंकले आहेत त्यांचं विशेष अभिनंदन करतो. जे जिंकू शकले नाहीत, पुढच्या वर्षी तुम्ही निश्चित जिंकू शकता. आत्मविश्वासाने एक वर्ष प्रयत्न करा, अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये मला निमंत्रित केलं त्याबद्दल विभागाचे मी आभार मानतो.